मिरजेतील रमा उद्यान येथील बंद बंगले फोडण्याचं सत्र सुरूच असून अज्ञात चोरट्यांनी लाखो रुपयांच्या ऐवजासह सोन्याचे दागिने लंपास केलेत. रमामाता उद्यान इथं कुलकर्णी यांच्या मालकीचा नक्षत्र बंगला आहे. या बंगल्यामध्ये दीपक जयपाल शिरगुप्पे वयवर्ष चाळीस हे भाड्याने राहतात. हॉटेल व्यवसाय असल्यानं दीपक शिरगुप्पे व त्यांच्या पत्नी बंगल्याला कुलूप लावून गेले होते. दिनांक दोन रोजी तीन वाजण्याच्या सुमाराला शिरगुप्पे घरी परत आले. त्यावेळी घराचं कुलूप कडीकोंडा तुटलेला दिसला. घरातील साहित्य विखुरलेलं दिसलं. तात्काळ पोलिसांना शिरगुप्पे यांनी फोनवरून चोरी झाल्याची माहिती दिली. दरम्यान बापूजी साळुंके महाविद्यालय इथं रात्री गस्त घालणाऱ्या पोलिसांना दुचाकीवरून तिघेजण जात असताना दिसले. पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण दुचाकी गाडी तिथंच टाकून चोरट्यांनी अंधारात पळ काढला. पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली असून दुचाकी क्रमांक एम एच दहा सी सी अकरा शहात्तर दीपक पोरे राहणार लोकमान्य कॉलनी यांच्या मालकीची असून रात्री चोरीला गेल्याचं त्यांनी पोलिसात सांगितलंय. पोरे यांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. बंगल्यातील साहित्य अस्ताव्यस्त करून चोरट्यांनी कपाटातील पाच तोळे सोन्याचे दागिने, बहात्तर हजार रुपये रोख रक्कम असा सव्वा दोन लाखांचा मुद्देमाल चोरला आहे. रात्री उशिरापर्यंत पोलीस नाकाबंदी करून चोराचा तपास करीत होते. सकाळी श्वानपथक आलं होतं. सहा किलोमीटरपर्यंत चोरट्यांचा माग काढण्यात आला. इंदिरानगर मालगाव रोडपर्यंत जाऊन श्वान घुटमळलं. अधिक तपास पोलीस निरीक्षक सदाशिव शेलार करीत आहेत.
मिरज पंढरपूर रोडवर हॉटेल बंद करून येताना रात्रीच्या सुमारास तीन वाजता बंद करून हॉटेल सगळं साफसफाई करून येऊन येऊन बघितल्यानंतर घर फोडलेले असं निदर्शनास आले. कारण त्यानंतर पोलीस स्टेशनला कळवले. पोलीस स्टेशन कळवल्यानंतर पोलीस त्वरित पोलीस आले तीन साडेतीनला. परत तपास एक पोलिसांनी त्या गाडी गाडी दोन तीन मुलं जाताना दिसले. त्यांना प दिसल्यानंतर पोलीस अडवल्यानंतर गाडी सोडून त्याने पळून गेले. गाडी तसंच चालू करून पळून घेऊन गेले. आणि त्यानंतर घरात बघितलं, खाली आत एक पाच सोनं, एक सत्तर ऐंशी हजार रुपये पैसे रोख रक्कम गेलेले आहे.